पाऊस गेला कुणीकडे? गेल्या दोन ते तीन आठवड्यांमध्ये जर आपण बघितलं तर महाराष्ट्रामधील अनेक ठिकाणी आपल्याला हेच चित्र सध्या पाहायला मिळत आहे. पण पावसाचा धोका अजूनही टळलेला नाहीये. पुढच्या काही दिवसांमध्ये हा मान्सून सक्रिय होणार आहे. हा पाऊस कुठल्या भागांमध्ये सक्रिय होणार आहे, कुठल्या भागांमध्ये मुसळधार बरसणार आहे, शेतकऱ्यांसाठी कुठली महत्त्वाची बातमी आहे, हवामान विभागानं काय अंदाज वर्तवलेले आहेत, हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर सॅटेलाइट इमेज पाहणार आहोत. यावरून हवामान विभागाने आजच्या दिवसाची जी परिस्थिती आहे ती सांगितलेली आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी डीप डिप्रेशन तयार झालेलं आहे. पश्चिम बंगाल असेल, पश्चिम बंगालच्या ठिकाणी डीप डिप्रेशन तयार झाल्यामुळे झारखंड असेल किंवा छत्तीसगड असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये देशात जर आपण बघितलं तर पाऊस पडतोय. पण महाराष्ट्रामध्ये आपण जर बघितलं जी परिस्थिती आहे तिथे आपल्याला ढगाळ वातावरण फार कमी प्रमाणात दिसतंय. त्याचाच परिणाम म्हणून जर आपण बघितलं तर तितका पाऊस महाराष्ट्रात पडत नाहीये. आता याचाच याच्यावरून हवामान विभागानं जे सांगितलेलं आहे, झारखंडमध्ये मुसळधार पाऊस पडतोय, छत्तीसगड असेल, ओडिशा असेल, मध्य प्रदेश असेल, उत्तर प्रदेश असेल या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पड पडतोय, पडणार आहे असा अंदाज वर्तवलेला आहे. बिहार असेल किंवा वेस्ट बंगाल असेल या ठिकाणी सुद्धा मुसळधार पावसाचा अंदाज आहे. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं किंवा इतर ठिकाणी जर आपण बघितलं तर हलक्या पावसाच्या सरी जे आहे ते सध्या म्हणजेच आजच्या दिवसाला किंवा पुढचे दोन दिवस बरसणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. पण ही जरी परिस्थिती पुढच्या दोन दिवसांसाठी असली तरी पुढे जे आहे ते मोठ्या प्रमाणात पाऊस बरसणार असल्याचा अंदाज हवामान विभागाने वर्तवलेला आहे. जे ट्विट आहे ते काय आहे आपण पाहणार आहोत. होसाळीकर यांनी जे ट्विट केलेलं आहे महाराष्ट्र संदर्भात, यानुसार सतरा सप्टेंबर च्या दिवसापर्यंत सिंधुदुर्ग, गोवा व पूर्व विदर्भात काही ठिकाणी हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. त्याचबरोबर मुंबई, ठाण्यासह राज्यातील बहुतांश ठिकाणी कोरड्या ते अतिशय हलक्या सरींची शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. इकडे जर तुम्ही बघितलं तर ही परिस्थिती आहे. या पश्चिम बंगाल असेल, झारखंड असेल या सगळ्या ठिकाणी पावसाचं जे अनुकूल वातावरण तयार झाल्यामुळे मुसळधार पाऊस पडतोय. महाराष्ट्रामध्ये जर आपण बघितलं तर तितका पाऊस पुढच्या दोन दिवसांमध्ये पडणार नाहीये. आता हवामान विभागानं, मुंबई हवामान विभागानं यावरून काय अलर्ट दिलेले आहेत तर उत्तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ, सोसाट्याचा वारा आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर पुढील चोवीस तासांसाठी मुंबई शहर आणि उपनगरांसाठी स्थानिक अंदाज देण्यात आलेला आहे. हलक्या पावसाच्या सरी बरसतील. मुंबईमध्ये गेले अनेक दिवस झाले अचानक पाऊस बंद झालेला आपल्याला दिसत नाहीये. तो अचानक बरसतो आणि अचानक बंद होतो, हेच चित्र पुढे सुद्धा कायम राहणार असल्याचं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. उद्या गणेश विसर्जन आहे. उद्या कशा प्रकारे मुंबईमध्ये पाऊस पडतो हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पुढे जर आपण बघितलं तर जिल्हानिहाय कशा प्रकारे अलर्ट दिलेले आहेत, मॅप वाईज कशा प्रकारे अलर्ट दिले दिलेले आहेत.
ते सुद्धा आपण पाहणार आहोत. पुढच्या चार दिवसांमध्ये जर आपण बघितलं तर हलक्या पावसाच्या सरी बरसणार आहेत. स्थानिक अंदाज आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार नाहीये. पण पुढे जर आपण बघितलं वीस तारखेचा अंदाज बघितला तर तिथून खरी पावसाला पुन्हा एकदा सुरुवात होणार आहे. वीस तारखेचा मॅप आपण पाहूयात. वीस तारखेला हवामान विभागानं काय अलर्ट दिलेले आहेत, काय अंदाज वर्तवलेला आहे. जळगाव, जालना, परभणी, नांदेड, हिंगोली या सगळ्या भागामध्ये जर आपण बघितलं तर मुसळधार पाऊस बरसणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलेला आहे. वीस तारखेनंतर एकवीस ते दोन ऑक्टोबर पर्यंत या दहा दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये मुसळधार पाऊस पडेल असा अंदाज ज्येष्ठ हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख यांनी सुद्धा वर्तवलेला आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की शेतकऱ्यांनी ही जी महत्त्वाची बातमी आहे त्याकडे लक्ष देण्याची गरज आहे, कारण सोयाबीन असेल किंवा उडीद असेल या त्यांच्या पिकांचं या मुसळधार पावसामुळे एकवीस तारखेनंतर जो पाऊस बरसणार आहे त्या पावसामुळे नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे ही पिकं त्यांनी लगेच आधीच काढून घ्यावी, एकवीस तारखेच्या आधी काढून घ्यावी, कारण एकवीस ते दोन ऑक्टोबरमध्ये जो पाऊस बरसणार आहे त्यामुळे नदी नाले भरणार आहेत, धरणं भरणार आहेत, शेतीचं मोठ्या प्रमाणात नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळे शेतकऱ्यांनी काळजी घेण्याची गरज हवामान विभागानं जी आहे ती वर्तवलेली आहे. हवामान विभागानं असं सांगितलेलं आहे की एकवीस तारखेनंतर हा मान्सून पश्चिम महाराष्ट्र असेल, खानदेश असेल, कोकण असेल, या महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये, मराठवाडा असेल, या सगळ्या ठिकाणी सक्रिय होणार आहे. त्याच्यामुळे ही जी महत्त्वाची बातमी आहे ती सगळ्यांनीच नोट करण्याची गरज आहे. तुमच्या भागामध्ये आता कशा प्रकारे पाऊस पडतोय, तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. आणि असेच हवामानाचे व्हिडिओ पाहण्यासाठी, त्याचबरोबर इतर महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मुंबई तकला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.